राजेंद्र क्लॉथ, गेल्या 55 वर्षांची परंपरा. लग्न बस्त्यासाठीचे भव्य दालन, शालू, पैठणी तसंच लेटेस्ट फॅशनच्या साड्या, नामांकित कंपन्यांचे दर्जेदार सूटिंग शर्टिंग, नवरदेवाच्या कपड्यांसाठी स्वतंत्र विभाग, ज्यामध्ये ब्लेझर, शेरवानीच्या अनेक व्हरायटीज, नऊवार साड्यांचे अनेक प्रकार, देण्याघेण्याच्या साड्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग, ब्रँडेड जेंट्स, लेडीज आणि चिल्ड्रन्स वेअरसाठी अद्ययावत शोरूम राजेंद्र फॅशन. शिवाय घराच्या सजावटीसाठी फर्निशिंगचा स्वतंत्र विभाग. Rajendra cloth store, main road, Sangamner.
नगरच्या वडगाव गुप्ता या ठिकाणी गुरुदेव दत्तांच्या कृपाशीर्वादानं आणि परमपूज्य गुरुवर्य जंगले महाराज शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली गेली 3 वर्षांपासून दत्त जयंती निमित्तानं गुरुचरित्र ग्रंथ पारायण आणि त्रिदिनी कीर्तन महोत्सवाचं आयोजन केलं जातं. यंदाही वडगाव गुप्ता या ठिकाणी सुप्रसिद्ध कीर्तनकारांची 24 ते 26 डिसेंबर या कालावधीत त्रिदिनी कीर्तन महोत्सवात कीर्तनं होणार आहेत. रोज काकडा, पारायण, हरिपाठ, हरिकीर्तन आणि महाप्रसादाचं आयोजन केलं गेलंय. रविवारी 24 डिसेंबरला दौंड तालुक्यातील कानगाव येथील हरिभक्तपरायण वाणीभूषण सोनाली फडके महाराज यांनी पहिल्या दिवशीची कीर्तन सेवा केली, तर संतसेवा शामराव पिंपळे आणि सुरेश अंकल शिंदे यांनी केली. नवनाथ डोंगरे, मधुकर गव्हाणे, देविदास डोंगरे, दत्तात्रय पवार यांनी पहिल्या दिवशीची अन्नदानाची सेवा केली.
आमच्या या वडगाव गुप्ता येथे एकंदर 6 सप्ताह होतात आणि 6 सप्ताहात ज्यांचं योगदान आहे ते पूर्वीपासून आमच्या या ग्रामदैवत आणि इथले संत श्री संत बाळाजी बाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त होणारा सप्ताह 36 वर्ष त्रितप गुरुवर्य अद्वैत भास्कर वेदांताचार्य पुंडलिक महाराज जंगली शास्त्री यांच्या कृपाआशीर्वादाने व वडगाव गुप्ता सर्व ग्रामस्थ तसेच लोकनियुक्त सरपंच विजयराव शेवाळे पाटील आणि त्यांचं सर्व 60 ते 70 तरुणांचा जो ग्रुप असणारा त्याच्यामध्ये असणारे सन्माननीय आदरणीय श्यामरावजी पिंपळे साहेब, जिल्हा अध्यक्ष भाजपा, यांचा मोलाचा वाटा आहे. पहा, त्यांनी भगवान परमात्मा पांडुरंगाची मूर्ती, श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराजाची मूर्ती, तसेच श्री संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांची मूर्ती असं त्यांनी आपल्या स्वतःच्या योगदानातून सप्ताहासाठी त्यांनी प्रदान केलेले आहे. पहा, आजचे ज्ञानदान करणाऱ्या हरिभक्त परायण सोनालीताई फडके यांनी उत्कृष्ट प्रकारचं ज्ञानदान आणि सर्व राज्यभर त्यांनी या अध्यात्माची धुरा आपल्या खांद्यावरती घेऊन संपूर्ण वारकऱ्याचं जीवन आणि संताचं जीवन त्यांनी तळागाळापर्यंत पोहोचलं आहे. आपला भाव विसरून ज्ञानदान करीत असताना कीर्तनामध्ये त्यांनी ऐतिहासिकपण आणि ज्यांच्यापासून आपल्याला हे सर्व स्वराज्य लाभले असे छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास, त्यांचा मावळ्याचा इतिहास आजच्या या ज्ञानदानातून त्यांनी हजारो तरुणांच्या हृदयावर असणाऱ्या राज्य करणाऱ्या अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या या वक्तव्याने आम्ही अक्षरशः गहिवरून गेलो.
तानाजी मालुसरेच्या जीवनातलं समर्पण सांगते ऐका. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजाऊ मासाहेबांना शब्द दिला होता, येत्या अष्टमीला कोंढाण्यावरती भगवा फडकेल. फक्त 5 मिनिटं मागं बसलेले, अगदी शेवटच्या लाईनपर्यंत जो जो व्यक्ती बसलाय ना, मागच्या लाईनला बसलेला खरा माझा श्रोता आहे. म्हणून प्रत्येकाने एवढा दृष्टांत लक्षपूर्वक ऐकायचा आहे, कारण मावळ्याच्या जीवनातला त्याग ते समर्पण सामान्य नाही बघा. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिजाऊ मासाहेबांना शब्द दिला होता, येत्या अष्टमीला कोंढाण्यावरती भगवा फडकेल. आणि तितक्यात तानाजी मालुसरे, सूर्याजी आणि शेलार मामा येत आहेत. कशा करता येत आहेत माहिती नव्हतं. जिजाऊ मासाहेबांनी विचारलं, शुभा कशा करता येत आहेत तानाजी मालुसरे? माहिती नाही मासाहेब कशा करता येत आहेत. तितक्यात ते सदरेवरती येऊन पोहोचले आणि सदरेवरती आल्यानंतर शुभाने विचारलं, ताना काय काम पडलं, कशा करता आलात? काय काम पडलं, कशा करता आलात म्हटल्यानंतर तानाने सांगायला सुरुवात केली, ओ राज, माझ्या लेकराचं रायबाचं लग्न काढलंय राज, माझ्या लेकराचं रायबाचं लग्न काढलंय राजा, आणि माझ्या लेकराच्या रायबाच्या लग्नाच्या अक्षता घेऊन आलोय राजा, आणि माझ्या लेकराच्या रायबाच्या लग्नाला तुम्हाला यावं लागेल राजा. हे ताना, अरे तुझं लेकरू माझं लेकरू काही वेगळं आहे का? येणार की ताना तुझ्या लेकराच्या रायबाच्या लग्नाला? पण हे तरी सांग, तुझ्या लेकराचं लग्न कधी आहे? लग्न कधी म्हटल्यानंतर तानाजीने सांगायला सुरुवात केली, ऐका ना राज, येत्या अष्टमीला माझ्या लेकराचं रायबाचं लग्न आहे आणि लग्नाच्या आधीच तुम्हाला लग्नाला यावं लागेल. असं म्हटल्यानंतर राजे थोडेसे थबकले, राजे थोडेसे मागे सरकले आणि राजांनी सांगितलं, येताना अरे नाही रे जमायचं लग्नाला यायला. का नाही जमायचं राजा? आताच म्हणालात की तुझं लेकरू माझं लेकरू काय वेगळं आहे का ना? आता म्हणता नाही जमायचं, का नाही जमायचं राजा, कारण तरी सांगा. ए ताना, अरे हट्ट करू नको, अतिशय महत्वाची मोहीम आहे म्हटले त्या दिवशी, नाही जमायचं लग्नाला यायला. का नाही जमायचं राजा, कारण तरी सांगा. कारण विचारू नको ताना, मासाहेबांना पाठवून नाही, हट्ट करू नको. परंतु ताना हट्ट करत होता, राजे कारण तरी सांगा, इतकी काय महत्वाची मोहीम आहे. त्यावेळेला राजांनी सांगितलं, येताना अरे येत्या अष्टमीला कोंढाण्यावरती भगवा फडकेल, जिजाऊ मासाहेबांना शब्द दिलाय आणि हा स्वराज्याच्या छत्रपतींनी दिलेला शब्द आहे, त्यांना शब्द मोडता येणार नाही. असं म्हटल्यानंतर तानाजीने सांगितलं, हो राज, हा तानाजी जिवंत असताना इतकी जबाबदारीची मोहीम तुम्हाला तुमच्या खांद्यावरती घेण्याची काय गरज आहे? असं नाही का जमायचं राजा, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग लगीन रायबाचं. मी जातो ना कोंढाण्याच्या मोहिमेवरती आणि तुम्ही जाणार रायबाच्या लग्नाला. असं नाही का जमायचं राज? ए ताना, अरे असं नाही रे जमायचं. तुझ्या लेकराचं रायबाचं लग्न आहे म्हटले, मंडप सजलाय, हळद लागली आणि कोणता बाप म्हणाल का असं मी जातो कोंढाण्याच्या मोहिमेवरती? ताना अरे असं नाही रे जमायचं, हट्ट करू नको. मासाहेबांना पाठवून देईन सांगितलं, परंतु ताना हट्ट करत होता. तानानं सांगितलं, ओ राज, एवढी कोंढाण्याची मोहीम या तानाच्या पदरी घाला. कोंढाण्याच्या मोहिमेचा इडा मागत होता ताना. आणि राजांनी सांगितलं, अरे ताना, गड कोणी राखलाय माहिती का तुला? अरे गड कोणी राखलाय माहिती का? अरे उदयभान, उदयभान 7.5 फूट उंचीचा तो उदयभान एका वारात ढाल तोडतो, एका वारात छाताड सोलतो, एका वारात दहाजण मारतो आणि असा असणारा तो उदयभान त्यानं गड राखलाय. हट्ट नको रे करू ताना. आता मात्र ताना अधिकारानं बोलायला लागला. ताना म्हणतो, काय म्हणाला जी राज? 7.5 फूट उंचीचा तो उदयभान. ओ राजा ऐका ना राजा, असल 7.5 फूट उंचीचा तो उदयभान एका वारात ढाल तोडत असल, एका वारात छाताड सोलत असल, एका वारात टहाजन मारत असल, पण ऐका ना राजा, हा ताना बी या महाराष्ट्राच्या मातीचा आहे राजा, शिवछत्रपतींचा आहे राजा. द्या की इडा राजा द्या. जातो हा ताना जिंकून आणतो कोंढाणा. काय प्रेम आहे रे या स्वराज्यावरती, काय प्रेम आहे.
यावेळी दत्त मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई केली गेली, तर कीर्तन मंडपामध्ये संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम महाराज यांच्या ठेवलेल्या मूर्तींनी लक्ष वेधून घेतलं. हे डेकोरेशन शामराव पिंपळे यांनी केलं. यावेळी सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य आणि वडगाव गुप्ता येथील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील ग्रामस्थ, महिला यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.